लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
आयकॉन पॅराडाईज इंग्लिश स्कूलचे रक्षाबंधन अस्थिव्यंग विद्यार्थ्यांसोबत साजरे. याप्रसंगी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे करण्यात आले वाटप. पैठण येथील विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या वतीने ओंकार मुकबधीर विद्यार्थ्यांसाठी स्वरयंत्रासाठी 10,000 रुपयाची मदत देत सामाजिक सहकार्याची भावना जोपासली आहे. त्याचबरोबर विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान संचलित आयकॉन पॅराडाईज English school and junior college पैठणच्या वतीने रक्षाबंधन साजरे करण्यात आले. प्रथम शाळेत विद्यार्थिनी विद्यार्थ्यांना राखी बांधत रक्षाबंधन साजरे केले. संस्था अध्यक्ष प्राध्यापक संतोष तांबे यांच्या मार्गदर्शनाने आणि प्राचार्य RB Ramawat यांच्या नेतृत्वाखाली महावीर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित ओंकार मुकबधीर निवासी विद्यालय पैठण येथील मुकबधीर व अस्थिव्यंग विद्यार्थ्यांना राखी बांधून हा उत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. रक्षाबंधनानंतर ओंकार मुकबधीर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या गाण्यावर नृत्य करत सर्व विद्यार्थ्यांचे मन जिंकले. ओंकार मुकबधीर निवासी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका PS Jadhav यांनी विद्यार्थ्यांची दिनचर्या सांगितली. SV Dukre, GH Phatangade, PC Awhad, PB Waghchaure, HB Gaikwad यांनी सहकार्य केले. प्राचार्य RV Ramawat यांनी याप्रसंगी मनोगत व्यक्त करताना सामाजिक सलोखा जोपासत विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक जाणीव निर्माण व्हावी या उद्देशाने या विद्यालयात कार्यक्रम घेण्यात येण्यात आल्याचे याप्रसंगी सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी SS Thopte, PB Patkal, BR Pathan, SC Aurange, doctor JE Yewale, Rishikesh Navthar, Ram Tambe आदींनी प्रयत्न केले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सुनील अडसूळ.